Raj Thackeray एक आक्रमक नेते आहेत, Uddhav Thackeray एक संयमी नेते आहेत.
पक्ष- पक्षाचे पक्षप्रमुख आणि प- आमचे पक्षाध्यक्ष यांच्यामध्ये साम्यता नसेल. एक संयमी आहे, एक आक्रमक आहे.
आज हे दोन भाऊ एकत्र येत आहेत, तर एक मराठी माणूस म्हणून एक आमच्या सर्वांना हीच अपेक्षा आहे की यांनी एकत्र येऊन ह्या महाराष्ट्राचा उद्धार करावा आणि ब- आमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण करावं.
Raj Thackeray पण शिवसेनेच आहे, कारण काय त्यांना घडवणारा माणूस शिवसैनिक होता, त्यांनी त्यांना इथपर्यंत आणणारा माणूस शिवसेनेचा आणि मुळाच शिवसेना ठाकरे घराण्याचंच आहे.
आमच्या सर्व मराठी माणसांच्या मनामध्ये एक दुसरी दिवाळी निर्माण होईल. त्या दिवशी ही घोषणा झाल्यानंतर एक दिवाळी आमच्या मनामध्ये निर्माण होईल आणि ह्या उद्गा महाराष्ट्राच्या उद्गारासाठी, अ, युवांच्या रोजगारांसाठी ठाकरे बंधू एकत्र येणं खूप गरजेचं आहे.
Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्रित का आलं पाहिजे?
जेव्हा ही लाडकी बहीण आली होती तेव्हा साहेबांनी हेच सांगितलं होतं की हे पैसे देऊ शकत नाही, कारण अ, सरकारकडे तेवढा निधीच नाहीये, त्याला दुसऱ्यांची हमी हवी आहे. कुबडे नकोच आहेत महिलांना, त्यांना त्याच्यावरती स्वबळावरती उभं राहायची ताकद द्या आणि हे फक्त ठाकरे बंधूच करू शकतात.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. सध्या महाराष्ट्रामध्ये एक बातमी प्रचंड व्हायरल होते. ती बातमी दुसरी तिसरी कोणती नसून दोन ठाकरे बंधू एकत्रित येण्याच्या, बाळासाहेब ठाकरेंच्या खांद्यावरती खेळणारे हे दोन्ही ठाकरे, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray जर एकत्रित आले तर महाराष्ट्रात एक नवीन समीकरण आपल्याला पाहायला मिळेल. या संदर्भात आपण लोकांचं जनमत जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यासोबत मनसे सैनिक देखील आहेत आणि आपल्यासोबत शिवसैनिक देखील आहेत. या सगळ्यांच्या मनात नेमकं काय आहे जाणून घेण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करू. सुरुवातीला मी प्रतीक जाधव आहेत त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रतीक सर, तुमचे वडील राजा जाधव ते अनेक वर्ष शिवसैनिक म्हणून काम केलं त्यांनी, आता त्यांची तब्येत बरी नाही म्हणून ते सक्रिय नाही आहेत. त्यांच्या पावलावर पाऊल टाकून तुम्ही चालतायत. शिवसेनेचे दोन गट पडले, त्यानंतर कुठेतरी आता एक चांगली बातमी, आनंदाची बातमी महाराष्ट्राच्या कानी पडण्यासाठी महाराष्ट्रातील मराठी माणूस आतुर झालेला आहे. काय मनामध्ये आहे शिवसैनिकांच्या?
सर्वप्रथम मी आपले पहिले आभार मानतो की आपण आज आम्हाला शिवसैनिक म्हणून संबोधित केलं आणि कुठला गट वगैरे नाही, कारण आज मीडियाला पण ते कळालं की खरे शिवसैनिक आम्ही आहोत. आणि दुसरी गोष्ट असं आहे की आज हे दोन भाऊ एकत्र येत आहेत, तर एक मराठी माणूस म्हणून एक आमच्या सर्वांना हीच अपेक्षा आहे की यांनी एकत्र येऊन ह्या महाराष्ट्राचा उद्धार करावा आणि ब- आमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण करावं.
बाळासाहेब ठाकरेंनी हे स्वप्न दोन हजार नऊच्या निवडणुकीत देखील दिलं होतं. कुठपर्यंत या सगळ्या गोष्टी पोचलेल्या आहेत, तुमच्यापर्यंत काय बातमी आहे?
नाही, आमच्यापर्यंत काय बात, आम्हाला ज्या बातम्या येतात त्या तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाकडनंच येत आहेत, पण आमचे अ, पक्षप्रमुख जो आम्हाला आदेश देश- देतील त्यानुसार आम्ही आमची पुढची वाटचाल होईल.
तुम्हाला वाटतं येणारी जी महानगरपालिका निवडणूक आहे, जर ठाकरे बंधू एकत्र लढतील तर चित्र काहीसं वेगळं होईल? ज्या प्रकारचं राजकारण आता महाराष्ट्रात पाहायला मिळतंय त्यांनी कुठेतरी मराठी माणसाचं नुकसान होतंय.
शंभर टक्के. आता ही जी फक्त बातमी बाहेर पडली आहे की हे दोन भाऊ एकत्र येणार, ह्याच्यामुळेच विरोधकांना घाम सुटलाय. तर तुम्ही विचार करा, ते चित्र काय असेल की एक मोठी सभा असेल आणि या सभेमध्ये जेव्हा दोन भाऊ उभे राहतील त्याच वेळेस आम्ही महानगरपालिका जिंकलेलो असू.
खरं आहे, जर दोन ठाकरे बंधू एकत्रित आले तर महाराष्ट्राच्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्याचं चित्र काहीसं वेगळं पाहायला मिळेल. आपल्यासोबत काही शिवसैनिक महिला देखील आहेत, जाणून घेऊया महिला या सगळ्या गोष्टींचा विचार कशा प्रकारे करतात. कारण निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना आपल्याला पाहायला मिळाली, ती लाडकी बहीण योजना आता नेमकी कुठे आहे हे महिलांच्या मनात आता एक वेगळ्या प्रकारची खतखत सुरू आहे. ताई, तुम्ही शिवसैनिक म्हणून अनेक अनेक वर्ष काम करताय, या सगळ्या गोष्टींकडे कशा प्रकारे पाहताय? एक सुखद बातमी आता मराठी माणसाच्या कानी पडते.
त्यांचं काहीतरी भलं होईल. आणि शिवसैनिक म्हणून आम्ही बरेच वर्ष काम करतोय, पण राज Raj Thackeray पण शिवसैनिकच आहे. कारण काय, त्यांना घडवणारा माणूस शिवसैनिक होता, त्यांनी त्यांना इथपर्यंत आणणारा माणूस शिवसेनेचा आणि मुळाच शिवसेना ठाकरे घराण्याचंच आहे. त्याच्यामुळे जर बंधू जर दोघं बंधू एकत्र आले तर खूप आनंदाची गोष्ट होईल आणि महाराष्ट्राचं भविष्य निर्माण होईल.
ठाकरे बंधू एकत्रित आले तर शिवसैनिकांना आनंदच होईल. तरुण पिढीच्या मनात काय?
महाराष्ट्राच्या हितासाठी ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्रामध्ये टिकला पाहिजे, कारण की हा ज्या वेळेला ठाकरे बंधू एकत्र येण्याची खाली नुसतं चर्चा सुरू झाल्यानंतर विरोधकांना घाम फुटलेला आहे. ज्यावेळी सत्यामध्ये येईल त्यावेळी आमच्या सर्व मराठी माणसांच्या मनामध्ये एक दुसरी दिवाळी निर्माण होईल. त्या दिवशी ही घोषणा झाल्यानंतर एक दिवाळी आमच्या मनामध्ये निर्माण होईल आणि ह्या उद्गा महाराष्ट्राच्या उद्गारासाठी, युवांच्या रोजगारांसाठी ठाकरे बंधू एकत्र येणं खूप गरजेचं आहे.
दोन हजार नऊ साली निखिल वागले यांनी एक मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी दोन्ही भावांनी एकत्रित आलं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे आणि ते कुठेतरी आता सत्यात होताना आपल्याला दिसतंय. मनसेची याच्यामध्ये काय भूमिका आहे, मनसे सैनिक याच्याबद्दल काय विचार करतोय? दिलीपजी, एक सुखद बातमी आता मराठी माणसाच्या कानी पडते, तुम्ही त्याकडे कशा प्रकारे पाहताय?
हो, आमची पण प्रामाणिक इच्छा आहे दोन भावांनी एकत्र येऊन महाराष्ट्र घडवावा आणि खरोखर त्यांची जरूरत आहे. तेच लोक आपल्याला महाराष्ट्र मराठी माणसाला साथ देऊ शकतात, बाकी कोणाची कोणी काही करू शकत नाही. आणि जो ठाकरे ब्रँड आहे तो अबाधित राहावा.
ठाकरे ब्रँड अबाधित राहावा असं मनसेचं म्हणणं आहे. मिलिंदजी, अनेक वर्ष सोबत काम करताय, Raj Thackeray एक आक्रमक नेते आहेत, Uddhav Thackeray एक संयमी नेते आहेत. हे दोन जर एकत्रित आले तर महाराष्ट्रातलं जे चित्र आहे ते बदलणं काळाची गरज आहे. तुम्ही याच्याकडे कशा प्रकारे पाहताय?
शंभर टक्के दोन्ही पक्ष पक्षाचे पक्षप्रमुख आणि प- आमचे पक्षाध्यक्ष यांच्यामध्ये साम्यता नसेल, एक संयमी आहे, एक आक्रमक आहे, पण राजकारणात याच भूमिकेची आवश्यकता असते आणि संयम आणि आक्रमकता जर एकत्र आली तर समोरचे विरोधक गारद व्हायला वेळ लागणार नाही. ही युती व्हावी अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे आणि ती इच्छा नक्कीच यावेळी पूर्ण होईल अशी आम्ही आशा करतो.
काय चित्र असेल ज्या दिवशी या युतीची घोषणा होईल त्यावेळी मनसे सैनिक आणि शिवसैनिक कशा प्रकारे हा जल्लोष व्यक्त करतील?
आमच्यासाठी दिवाळी किंवा नववर्ष पाडवा असेल आणि आम्ही या पद्धतीने जोरदार त्याचं स्वागत करू की अख्खा महाराष्ट्र तो बघत राहील, अख्खा देश बघत राहील.
जोरदार जल्लोष करतील जर दोन ठाकरे एकत्रित आले तर. ताई, विधानसभा निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना आली, महिलांना आमिष दाखवलं गेलं, परंतु आता तीच लाडकी बहीण योजना कोलमडलेली आहे. तुम्ही कशा प्रकारे पाहताय आणि Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्रित का आलं पाहिजे?
जेव्हा ही लाडकी बहीण आली होती तेव्हा साहेबांनी हेच सांगितलं होतं की हे पैसे देऊ शकत नाही, कारण अ, सरकारकडे तेवढा निधीच नाहीये की ते असे वाटू शकतात महिलांना. आणि अ, पैसे असेच देण्यापेक्षा त्या महिलांना काहीतरी रोजगार द्या, नोकऱ्या द्या, म्हणजे त्या स्वतःच्या पायावरती, त्यांना कशाला दुसऱ्यांची हमी हवी आहे. कुबडे नकोच आहेत महिलांना, त्यांना त्याच्यावरती स्वबळावरती उभं राहायची ताकद द्या. आणि हे फक्त ठाकरे बंधूच करू शकतात असं मला वाटतं, आणि भाजप फक्त कुबड्याच देऊ शकतं.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचे परिणाम कसे असतील, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच चांगले असतील, कारण दोन अं, दोन भाऊ एकत्र आले तर नक्कीच शिवसेनेला आणि अं, मनसेला प्रसिद्ध प्रतिसाद देणारा गट भर भयंकर आहे, भरपूर आहे आणि याचा फायदा आपल्याला इलेक्शनमध्ये दिसून येईल.
शिवसैनिकांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण पाहिलं, मनसे सैनिकांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण पाहिलं. याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, लोकांमध्ये जाणार आहोत, महाराष्ट्राच्या मनात काय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु महाराष्ट्र आता हे दोन्ही बंधू एकत्रित होण्याची वाट पाहतोय. Top ten Maharashtra news, Vasai Virar.